मी Anup Hatel, माझ्या सोशल मीडिया पेजवर तुमचं मी मनापासून स्वागत करतो. तर नेपाळची राख रांगोळी झाली. आपल्या लगत असलेला देश नेपाळ भ्रष्टाचाराने पेटून उठला. नेपाळ तरुणाईने चक्क जाळली संसद. नेपाळची जवळपास लोकसंख्या 3 कोटीच्या जवळ आहे. क्षेत्रफळ 1,41,720 चौरस किलोमीटर. पंतप्रधान KP Sharma यांनी दिलं राजीनामा. सर्वोच्च न्यायालय, अटर्नी जनरल यांच्या कार्यालयाची तोडफोड. माजी पंतप्रधान झलनाथ खनाल यांच्या घरी लावली आग. त्यांची पत्नी हरपडून हरपडून मरण पावली. या तरुणाईच्या साध्या मागण्या आहेत. यांची एक संघटना आहे, जेन्सी संघटना. त्यांचा असं आरोप आहे की सरकारमध्ये असलेले जे नेते आहेत ते भ्रष्टाचार करतात आणि त्यांचे मुलं आमच्या पैशावर अय्याशी करतात. मग आम्ही कुणाचं घोडं अडवलं? आणि सरकारचा आरोप आहे तरुणाईवर की यांनी सरकारविरुद्ध अफवा सोशल मीडियावर पसरवलेली आहे, त्यामुळे त्यांनी सोशल मीडिया हे बंद केली. मला चिंता वाटतो भारतातल्या नेत्यांची. आपल्या भारतामध्ये गावापासनं, म्हणजे जर म्हटलं तर गल्लीपासनं तर दिल्लीपर्यंत भ्रष्टाचारच आहे. आणि जर इथची तरुणाई पेटून उठली तर जसा नेपाळच्या तरुणाईने नेत्यांना सोपकून मारलं, तशाच प्रकारे गावापासनं तर दिल्लीपर्यंत आजचा भारतीय तरुण यांनाही होरपडून होरपडून सोपकून मारणार आहे. तर ही वेळ जवळ आली आहे. नेत्यांना सूचना आहे की तुम्ही सावध व्हावं. त्यांच्या सोप्या आणि सरळ मागण्या होत्या. कुणाच्या? नेपाळच्या तरुणाईच्या, की आम्हाला राष्ट्रीय सरकार स्थापन करायचे आहे, भ्रष्ट नेत्यांवर कारवाई करण्यात यावी, अभिव्यक्ती स्वातंत्र्य असावं आणि जे राजकारणामध्ये जे नेते आहेत त्यांचा रिटायरमेंटचा वय असावं. एवढ्या साध्या आणि सरळ त्यांच्या मागण्या आहेत. भावांनो, बघा सोशल मीडियामध्ये किती पॉवर आहे. आपल्या जगामध्ये आजपर्यंत ज्या काही सोशल मीडियाच्या ज्या क्रांती झाली आहेत ना, त्याच्या माध्यमातून जे सत्ता पलटली, त्यात थोडक्यात तुम्हाला 2-3 क्रांती मी सांगतो. जे जास्मिक क्रांती जे 2010 आणि 11 मध्ये झाली होती ट्युनिशियामध्ये, त्यामध्ये बेरोजगारी, दडपणशाही आणि भ्रष्टाचार वाढला होता. तिच्या तरुणाईने सोशल मीडियाच्या माध्यमातून तिच्या प्रत्येकच व्यक्तीला जागृत करण्याचा प्रयत्न केला आणि परिणाम असे दिसून आले की तिचा राष्ट्राध्यक्ष हा पायउतार झाला. त्यानंतर दुसरी क्रांती व्हॉट्सअप क्रांती 2019 मध्ये लेबनॉनमध्ये झाली. त्या ठिकाणी सरकार त्यांच्या बजेटनुसार जनतेवर जास्त कर आकारत होता आणि तिथंही परिणाम असे दिसून आले, सोशल मीडियाच्या वापरामुळे तिथचा पण जो राष्ट्र अध्यक्ष आहे तो पायउतार झाला.
त्यानंतर तिसरी क्रांती 2022 मध्ये श्रीलंका क्रांती. त्या ठिकाणी त्यांनी सोशल मीडियावर एक हॅशटॅग वापरलेला होता, गोहोम गोटा, तिथचे जे राष्ट्राध्यक्ष होते गोटाबाय त्यांच्या विरुद्ध. आणि परिणाम असे दिसून आले की त्यांना सत्ता सोडावी लागली, सत्तेमध्ये नवीन लोक आले. म्हणजे एवढा स्ट्रॉंग फायदा आहे सोशल मीडियाचा. पण आपल्या भारतामध्ये का का चालू आहे? एखादा रील स्टार गिलासामध्ये दारू ओतते आणि ते त्या रील्सला आपण बघतो आणि तिला शेअर करतो, त्याला सपोर्ट करतो आपण. म्हणजे आणि एखादी मुलगी ते आपले अंग प्रदर्शन करतो, डान्स करते, ते खूप सुंदर आहे. आता आजचा युवक सांगतो आपल्या बायकोच्या सुंदरतेवर कमेंट्स नाही करत, पण तिच्या सुंदरतेवर कमेंट्स करतो, तिला लाईक करतो, वा वा. आणि ते पण तिला टोपण नावाने, जसं आसू नाव आहे तर तिचं अश्विनी नाव असेल तर आसू अशा प्रकारे बोलतो. घंटा फरक नाही पडणार असे जर वागाल तर तुम्ही, तुमची येणारी पिढी सुद्धा तशीच होईल. म्हणून आपला देश मागं राहिला. आणि ह्या ज्या अशा जर तुम्हाला आवश्यक वाटत असेल तर तेव्हाचे रील्स तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. आणि ह्या सोशल मीडियावर खूप सारे कंटेनर्स आहेत, ते चांगले चांगले सामाजिक रील्स बनवतात, त्यांना सपोर्ट करा. बाबा, ही काळाची गरज आहे. आपल्याला कसा नाचणारा नाही तर वाचणारा समाज घडवायचा आहे. तुम्ही बाकी आजूबाजूच्या देशाचं अनुकरण करा ना, ते काय करत आहेत आणि आपल्या भारतामध्ये काय सुरू आहे याचा थोडा गांभीर्य घ्या, नाहीतर तुम्हाला सुद्धा तुमची येणारी पिढी सोपकून काढेल. जय शिवराय.